चर्मकार समाजाने स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला याची भनक भारतवासियांना लागू नये म्हणूनच गांधीजींनी असहकाराचा संप होता तो मागे घेतला, तो याच कारणामुळे. चर्मकार समाजाचा एक उज्ज्वल प्रेरणादायी इतिहास, आपला खरा इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi News उज्ज्वल भारत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण चर्मकार समाजांचा उज्ज्वल इतिहास की ज्यांनी या चर्मकार समाजातील लोकांनी एक नव्हे दोन नव्हे शेकडो लोकांनी एकाच वेळेस कसा सहभाग नोंदवला ही सत्यकथा आहे. आणि ती कथा सुद्धा देखील उत्तर प्रदेशामध्ये गोरखपूर या जिल्ह्यातील आहे. आणि हे आंदोलन, हा लढा इतका उग्र आणि व्यापक स्वरूपात होता की त्यावेळेचे इंग्रज सरकार तर घाबरलंच घाबरलं, पण सगळ्यात महत्वाचं या देशातील स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व करणारे जे महात्मा गांधीजी होते त्यांनी सुद्धा या लढ्यातून माघार घेतली. इतकं उग्र आंदोलन त्यावेळेस झालं आणि माघारच घेतली म्हणजे साधी गोष्ट नाही, आणि त्यांना ते आंदोलन तिथंच थांबावं लागलं. अशा काय घडामोडी घडल्या की गांधीजी सारख्या व्यक्तीला सुद्धा देखील या लढ्यामधून माघार घ्यावी लागली. आपण जाणून घेणार आहोत तोच इतिहास. राष्ट्रपिता ज्यांना म्हटलं जातं त्या महात्मा गांधीला या आंदोलनातून माघार घ्यावी लागली. असे इतके गांधीजी का हादरले, आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यामध्ये चौरी चौरा नावाचं एक स्थळ आहे. चौरी चौराचा या शब्दाचा अर्थ नर नारीचे स्मशान असा होतो. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात चौरी चौरा घटना एक फार मोठी क्रांतिकारक घटना होती. चौरी चौरा येथील जनसामान्य लोकांनी स्वयंस्फूर्तीने घडून आणली होती. या घटनेचे नेतृत्व रामपती नावाच्या दलितांमधील चांभार जातीच्या व्यक्तीने केले होते. महात्मा गांधींनी एकोणीसशे बावीस साली एका देशव्यापी आंदोलनाची सुरुवात केली होती. त्यावेळी पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी रविवारी साप्ताहिक बाजाराचा दिवस असतो. मुंडेरा बाजारामध्येच चामड्यांचा मुख्य बाजार होता. एक फेब्रुवारीला गुप्तेश्वर नावाच्या ठाणेदाराने भगवान अहिर नावाच्या एका क्रांतिकारकाला शिवीगाळ करून लाठीने मारझोड केली होती. ही घटना चौरी चौरा गावातील मुंडेरा बाजारामध्ये घडली होती. तेव्हा दलित वर्गातील पाच हजार लोकांनी एकत्र येत श्री रामपती चांभाराच्या नेतृत्वात बाजार बंद करून ठाणेदार गुप्तेश्वरवर कारवाई करण्यासाठी लोक पुढे सरसावले होते. त्यावेळेस रामपती सोबत इतर सर्व लोक नारे लावत होते, घोषणा देत होते. त्यांचे प्रमुख नारे होते इन्कलाब जिंदाबाद, अंग्रेजो भारत छोडो, हमारा शोषण बंद करो, जय भारत इत्यादी. मोर्चा पुढे ठाण्यावर जात असताना पोलिसांनी रामपती आणि त्यांच्या साथीदारांना शिव्या दिल्या. लोकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी हवेत गोळीबार केला. तेव्हा बघता बघता जनसमुदाय बिथरला आणि सरळ ठाण्याला आग लावली. त्यात तेवीस पोलीस कर्मचारी जळून भस्म झाले, तर काहींची लोकांनी हत्या केली. ही घटना जेव्हा घडली त्यापूर्वी लोक पोलिसांना फार घाबरत असत. गावात पोलिसांनी प्रवेश करताच संपूर्ण गाव भीतीने पळून जात असे. परंतु रामपतीच्या नेतृत्वाने चांभारांमध्ये एकजूट निर्माण केली होती. त्यांना निर्भय बनवले होते. दलित जर एकत्र आले तर काय करू शकतात हे रामपतीने त्यावेळी भारतीय समाजाला दाखवून दिले होते. रामपती चांभाराने त्यावेळेस भारताला मार्क्स, लेनिन आणि स्टालिनच्या क्रांतिकारी मार्गावर नेण्याचा प्रयत्न केला. रशियामध्ये नुकतीच एकोणावीसशे एकोणीस मध्ये शेतकरी कामगारांनी क्रांती करून आपले राज्य निर्माण केले होते. भारतात सुद्धा मार्क्सवादी, लेनिनवादी चळवळी आकार घेऊ लागल्या होत्या. त्यावेळी रामपतीवर या चळवळीचा आणि जागतिक घडामोडींचा प्रभाव पडणे स्वाभाविकच होते. महात्मा गांधींच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी त्यांचे देशवादी आंदोलन त्वरित वापस घेतले. हा एकाने मजाची गोष्ट म्हणजे देश स्वातंत्र्य होत असताना सुद्धा देखील जात पाहिली जात होती. दलित आदिवासी शोषित समाजाला स्वातंत्र्य लढ्याचं क्रेडिट मिळू नये हे पाहिलं जात होतं. आहे की नाही अजब गोष्ट? तर महात्मा गांधींना ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी देशव्यापी आंदोलन वापस घेतले. त्यावेळी आंदोलन वापस घेण्याबद्दल देशातल्या समोर सर्व प्रमुख नेत्यांनी गांधीजींची आलोचना केली आणि गांधींच्या निर्णयावर एक मोठा विवाद निर्माण झाला होता. आजही ह्या निर्णयावर परिसंवाद, वादविवाद, संमेलन होत असतात. इतिहासामध्ये रामपतीच्या नेतृत्वावर व विचारसरणीवर बरेच लिहिले जाईल.
गांधींच्या निर्णयावर मोतीलाल नेहरू, सी आर दास, सुभाषचंद्र बोस यासारखे नेते चक्रावून गेले होते. एका दूरच्या खेडेगावात घडलेल्या घटनेमुळे गांधींनी देशव्यापी संप मागे घेतला हे त्यावेळी चोटीच्या नेत्यांना सुद्धा उमगले नव्हते. गांधींना हे जाणवू लागले होते की पेशवाईच्या शासनकाळात ज्या जातींना अपराधी जाती म्हणून घोषित करण्यात आले होते त्या जाती आता देशाच्या स्वातंत्र्य संग्रामाचे पुढे येऊन नेतृत्व करायला लागले आहेत आणि शोषक लोकांच्या विरुद्ध अस्पृश्य समाज, अस्पृश्य दलित लोकांचे जातीचे लोक राजनैतिक मंचावर एकत्र येत होते, येत आहेत. स्वातंत्र्य संग्रामाचे नेतृत्व जर दलित जातीच्या हातात जायला लागले तर या दलित जाती ब्राह्मणी व्यवस्थेला नष्ट करून टाकतील ही भीती गांधींना वाटली होती. हेच ते एकमेव कारण इतिहासात आढळून येते. चौरी चौरा घटनेमध्ये शेकडो लोकांना अटक करण्यात आली होती. त्यापैकी दोनशे बहात्तर लोकांवर चालान भरले गेले. त्यापैकी दोनशे अठ्ठावीस लोकांवर मुकदमा चालवला. एकोणीस लोकांना फाशीची शिक्षा झाली. चौदा लोकांना जन्मठेप झाली. तर अडोतीस लोकांना दोन वर्षे ते आठ वर्षे सक्त मजुरीची शिक्षा झाली. या घटनेचा निकाल तीस एप्रिल एकोणावीसशे तेवीस रोजी लागला. फाशी झालेल्या एकोणीस लोकांमध्ये रामपती सुद्धा होता. दोन जुलै एकोणीसशे तेवीस रोजी त्याला फाशीची शिक्षा झाली. या घटनेचा उल्लेख चौरी चौरा ठाण्याच्या नवीन इमारतीच्या शिलालेखावर होता. परंतु सन एकोणीसशे सदोतीस साली जेव्हा काँग्रेसचे सरकार उत्तर प्रदेशात स्थापन झाले तेव्हाचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांनी तो शिलालेख मुद्दाम मिटवून टाकला. कारण जर हा शिलालेख राहिला तर दलित क्रांतिकारांची नावे सुद्धा अमर होऊन जातील ही भीती त्यांच्या मनामध्ये होती. चौरी चौरा घटनेमध्ये रामपती, श्री संपती, श्री छोटू, श्री श्याम शरण, श्री दुर्वा दुर्धा, श्री अयोध्या, श्री अलक, श्री कल्लू, श्री गलीब, श्री गरीब, श्री जगेश्वर, श्री नोहार, श्री दुलई, श्री विरजा, श्री मंडी, श्री पेंडर्स, श्री रघुनाथ, श्री रामजस इत्यादीचा सहभाग होता. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं जर म्हटलं तर ह्या आंदोलनामध्ये ज्या ज्या चर्मकारा समाजाने सहभाग नोंदवला आणि भविष्यात चर्मकार समाजाने स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला याची भनक भारतवासियांना लागू नये म्हणूनच गांधीजींनी जे केलेला जो असहकाराचं आंदोलन होतं, जे सहकारा असहकाराचा संप होता, तो मागे घेतला, तो याच कारणामुळे. तर मित्रांनो, आमच्या आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला नेमकं ह्या इतिहासातील एक सोनेरी पान तुम्हाला जे आज त्याची कल्पना दिली, चर्मकार समाजाचा एक उज्ज्वल प्रेरणादायी इतिहास तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळाला आहे. आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला जरूर आपला अभिप्राय द्या आम्हाला. मित्रांनो, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहतात परंतु त्यास लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. पूर्ण व्हिडिओ जर पाहिला तर माझे वॉच टाइम सुद्धा वाढतील. अजून माझा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेला नाही, त्याला कोणत्याही जाहिराती नाही, त्यामुळे इन्कम सोर्सेस सुद्धा नाहीत. मी आपला एक छंद म्हणून आपले हे व्हिडिओ बनवतो आणि ह्या छंदाचं स्वरूप, उद्देश फक्त एकच आहे, माझा ह्या देशातील कोणत्याही जाती धर्माचा जो भारतवासी आहे तो इतिहासापासून दूर नसला पाहिजे, त्याला इतिहास माहीत असला पाहिजे. चोर आणि भामटेगिरी लोक करणारे लोक आपण ओळखून घेतली पाहिजे. आपला खरा इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे. मी तर म्हणतो प्रत्येक समाजातील व्यक्तीने आपला जुना गौरवशाली इतिहास हा कमीत कमी आपल्या समाजापर्यंत न्यायचं काम केलं पाहिजे. ते आपण कराल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय रविदास, जय कांशीराम, जय संविधान. धन्यवाद.